Welcome to my new vlog guys. आज आहे आमच्या कॉलेजचा काय व्हिजिट टूर ना, हां व्हिजिट लो Lohagad visit.
Lohagad Lohagad visit.
तर आम्ही सकाळी सहा वाजता उठून आता चाललेलो आहे लोहगडला. आता म्हणजे कॉलेजला चाललो, कॉलेजपासनं बस केलेली आहे आणि मग तिथून आम्हाला लोहगडला जायचं आहे.
कॉलेजला.
आता थोडा चहा बी नाश्ता बिष्टा करू आणि मग डायरेक्ट कॉलेजला. व्लॉग शेवटपर्यंत पहा आणि व्लॉग कसा वाटतो नक्की सांगा गाईज.
लाईक, कमेंट, शेअर करा.
<laughs> हॅलो गाईज, तर गाईज आम्ही आलेलो आहे आता बसमध्ये बसलेलो आहे गाईज. आता आम्ही सगळ्यात शेवटच्या ठिकाणी बसलेलो आहे. काय कशावर
आता पाक दंगा होणार, दंगा.
दंगा, सगळ्या ठिकाणी दंगाच काय, डीजे नाईटला दंगा, ॲन्युअल डेला दंगा, सगळ्या ठिकाणी दंगाच दंगा.
एलर दाखवलं का तू?
तर गाईज आता गाडी चालू झालेली आहे आणि आम्ही निघलेलो आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गाईज ब्लॉग शेवटपर्यंत
काउंट एक दो तीन चार पाच छे.
नाही काउंट थोडं थांबा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. बाय. ढोलकीला बांधीन तुझे पाय पाय पाय, वळ वळ केलं तर सोडायची ना. पाहू दे की मग. वळवळ केला तर सोडायची. मला जाऊ दे ना घरी आता वाजले की बारा. हा, यश पाहिजे. आवाज वाढवा ना. आजाद केलं तुला पाखरा. इश्क तेरा तर पावे. ओ हो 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 ते. इकडे इकडे. जिंदगी मी पाहिली तरी झाली कुठे चूक मला कळना.
अरे यार,
अरे थांब रे, गाणे बजाओ.
डीजे लगाओ.
एक लाईन भी ढंग से नहीं बज रहा.
काय करायला मागे तू? कच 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 कच. या रे थांबाल का नाही? हात निकाल. पाहुणे.
हिंदी बिंदी नाही, ओनली मराठी. इकडे इकडे बिहारी बिहारी. अरे कोई चाहे मुझसे मिलना आ गया, आ गया, नाक्या आ गया, नाक्या आ गया. सुटला माझा पदर बाई, मी नव्हते बनत आणि काळूबाईचं वार मार. काय आमचा नाश्ता झालेला आहे आता. सगळं सगळं आमचं झाल्याच्या नंतर आता काय आम्ही आता दमलो आणि मग ते नाश्ता चालू केलं. सगळ्यात पहिले आम्ही नाचतो. ए, आता नाचायचंय का नाही ना?
आता येताना गाई, आता येताना नाचू.
आता येताना नाचू काय आता थोडं, आता थोडा.
नाचता नाचता अंड्यावर लागले.
हा, तर काय आम्ही आलेलो आहे आता लोहगडच्या पायथ्याशी.
भाजे दबादब
काय भाजे धबधबा धबधबा, माझा गाव माझा अभियान.
भाजी दबा दबा भाजी दबा दबा.
भाजे दबादब.
इथे सगळे पोरं इथे बसलेले. हे मंगेश, हे मंगेशला राग आलेला सध्या मंगेशचा आम्हाला, कारण की गाणे बरोबर वाजत नव्हता. इकडे बाकी सगळे पोरं आणि आता इथे बसलेले.
दाखव भाऊ, खाल नको खाल नको दाखव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी.
जय शिवाजी.
तर गाईज आम्ही आता चाललेलो आहे. मग यार झेंडा थोडा खाली कर. तर गाईज आम्ही आता चाललेलो आहे, ट्रेक चालू आहे. आम्ही आता ट्रेकिंग करणार आहे गाईज. आणि आता तुम्हाला पाच दाखवतो, तुम्हाला पुढे पाहत राहा तुम्ही फक्त कसा गड चढतो आम्ही. आम्ही त्या तुम्ही लोहगड लोहगड त्या दिवशी सिंहगडचा ब्लॉग पाहिला ना, आता लोहगडचा ब्लॉग. आता सगळ्याच गडचे ब्लॉग येणार आहे थोडे थोडे. आम्ही जाणार आहे सगळ्या ठिकाणी Step by step.
हळूहळू, step by step.
चार वर्ष आम्हाला इथे इथेच आहे आता
चार वर्ष तुम्हाला सगळे करता फोन.
सगळे
स्टडीचा काय ब्लॉग येणार नाहीये, पण सगळ्या गडांचा येणार नाही गडांचा.
स्टडी स्टडी आम्ही हा प्लेसमेंटचा पण नाही येणार. हा स्टडीचा स्टडी आपण अशी दाखवून नाही करत. आम्ही एका रात्रीत एका रात्रीत विषय काढतो काही, एका रात्रीत तरी ऑल क्लिअर आहे गाईज.
तरी ऑल क्लिअर आहे, ऑल क्लिअर आहे भाई, ऑल ऑल क्लिअर.
तर गाईज आम्ही आता इथून सगळे लोक पोरं रोडाने चालले, पण आम्हाला आम्हाला काय इच्छा लवकर जायचंय, तर आम्ही तर आम्ही तसं चाललो.
लवकर जायचं आम्हाला. मावळे कसं जात आहे ट्रेक करत.
सगळे रोडाने चालले, आम्ही ट्रेक करत चाललो गाईज.
तर गाईज आम्ही चढायलो आता सिंहगडला. अवघड आहे बाबा
तो आला होता.
हे तरी हे सोपं आहे रे, लोहगड सोपं आहे.
हरिहरला जाऊया की.
हरिहरला पुढच्या वर्षी
सर्वात सोपं.
सत्तर जायचे चाळीस वापस यायचे. तर गाईज उत्कृष्ट असा ट्रेक चालू आहे गाईज आमचा.
झेंडावरती
आणि आम्ही आता ट्रेक चालूच आहे,
लोहगड किल्ल्यावर मजा येते. अजून चढतोयच, अजून चढताचे बरे.
अजून चढतो पण असं थकावट जा जाणवत नाही सिंहगड सारखी थोडं. हो का? तर गाईज हा जो गड आहे हा विसापूर गड आहे आणि आपल्याला इकडच्या गडला जायचंय. हे लोहगड आहे. ए मांगे
सातशे मीटर
सातशे मीटर पाहिजे जवळ आहे रे मग.
लिहिलंय, सातशे kilometre Lohagad fort.
Zero point seventy
सातशे पॉईंट सात, सातशे मीटर वरती दरवाजा.
हा सातशे मीटर. मॅथ्स स्टुडंट गाईज गणित काय युनिटच माहित नाही पोरांना. आता आम्ही चालायलो गाईज. आता इथून पायऱ्या आहे, जास्त काही नाही. पुढे बापू गाईज वारं खूप सुटलेलं आहे.
झेंडा बघा आमचा कसा फडकायला.
वार वारं जे सुटले, वारं वारं खूप सुटले, यांचे सुटले ते आमचंच आहे गाईज.
टोप्या उडून चालल्या बाहेर.
गाईज महाराजाची मूर्ती पहा. किल्ल्याचा घे. गाईज आम्ही आता इथं पायथ्याशी आलेलो आहे आणि माझा पिऊ लागलो गाईज. माझा
माझा माझा
थोडी
नो पेड प्रमोशन,
थोडी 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 एनर्जी पाहिजे ना.
no paid promotion.
हा म्हणून एनर्जीसाठी आम्ही आता फ्रुटी पेलो, माझा पेलो. आता इथून आम्ही डायरेक्ट पायऱ्या आहेत आता काही नाही. आता आता पायऱ्याने डायरेक्ट वर.
ऊपर मिलते मस्त पाहिजे पेलो.
Hello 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 नाही म्हणतो. तर गाईज आम्ही आता चाललेलो आहे आणि आता आमच्या आता आम्ही पायऱ्या गडा गडा गडामध्ये आलेलो आहे आणि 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 आमच्या सोबत हे परप्रांतातले लोक आहे आणि आम्ही आता गाईज
Sting energy.
Guys आम्ही आता इथं बसलेलो आहे. इथं तिकीट काढायचे, तिकीट काढणं झाले की आता मॅडम तिकीट काढायली तोपर्यंत आम्ही बसलेलो इथे. तर गाईज आम्ही आलेलो आहे आता वर.
हे पोर सगळे खालून यायले, आम्ही सगळ्यात पुढे दोघं तिघ जण. कुठलं? हा, वर कोणीच नाहीये, आम्हीच आहे. हा, तुलाही घेतो, घे. तर गाईज आम्ही आता चालायलो वर, थोडं राहिला आता. हा, गाईज आलेलो आम्ही पहिल्या दरवाजापाशी. काय नाव काय दरवाजा? गणेश दरवाजा गाईज, गणेश दरवाजा, गणेश दरवाजापाशी आलो गाईज आम्ही.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी.
गाईज ते तोफा तोफा ठेवलेला आमचा यश महाजन. तर गाईज आता ही गुफा आहे, या गुफा आम्ही चाललो मध्ये मध्ये आलेलो आहे गाईज. मध्ये ही रूम आहे. What a view guys. सरक रे, सरक सरक गाईज.
एसीची हवा येते गाईज, एसीची.
इथूनच गोळीबार करत होते गाईज. आम्ही आलेलो आहे दुसऱ्या वारं खूप सुटलंय, म्हणजे सुटलंय जास्तच. आम्ही आलेलो आहे दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या दरवाजापाशी, नारायण दरवाजा. हॅलो ब्रदर, चलो गाईज, ब्रदर इधर गाईज. आम्हाला काय धरतात काय मला अवघड जायचं का? माणसांपेक्षा हे भारी आहे गाईज. जण प्राणी पक्षी पक्षू कधी चांगले असतात गाईज. चलो हॅलो गाईज. तर गाईज हे काय धा धान्य कोठी, धान्य कोठी पाशी आलेलो आहे गाईज.
म्हणजे तो पाण्याचा पाण्याचं नाव आहे गाईज.
धान्य कोठी म्हणजे हे पाणी आहे गाईज. जसं सिंहगडला देवटाके तसं इथे धान्य कोठी गाईज, प्यायचंच इथे.
प्याचं पाणी आहे काही वर मग बाटली.
तर गाईज चालू आहे आम्ही वर चढायलो. खरे कटिंग केली तरी पण कालच कटिंग केली मी, तरी एवढे केस एवढे. तिसरा दरवाजा कोणता आहे? तिसरा दरवाजा पाय, हा हनुमान दरवाजा. गाईज आम्ही आता आलेलो आहे हनुमान दरवाजापाशी. कोणता दरवाजा आहे? हनुमान दरवाजा. हे पहा गाईज, हनुमान हनुमान दरवाजा आहे guys. Here is a foreigner guys. Can I? Guys आलेलो आहे आम्ही आता चौथ्या दरवाजापाशी. कोणता दरवाजा आहे? कुठे नाव?
महादरवाजा.
महादरवाजा गाईज, महादरवाजा. हम्म महादरवाजा आहे गाईज. से हाय. तर गाईज हे काय आम्हाला माहित नाही, तिथे फक्त दोन काय काय म्हणतात त्याला कबर होत्या. मग आम्ही तिथे गेलो नाही गाईज. मी तिथे गाईज आम्ही आलेलो आहे आता महादेव टेम्पल पाशी.
शूज काढ, शूज काढ.
महादेव टेम्पल, लोहगडावरचं महादेव टेम्पल. गाईज ही घोड्यांची पागा आहे आणि घोड्यांची पागा आहे गाईज ही.
इथे थोडा ओटा टाईप पण आहे.
ओटा, हा ते घोड घोडसवारला बसायला ओटा केलेला आहे आणि इकडे घोड्यांसाठी पागा आहे गाईज. तुम्ही वाराचा नुसता आवाज ऐका, sound, only feel the sound.
कुठं जायचं आहे पुढे? हाय
Hello
hello Mangesh.
हे
हा बरोबर, कुठे जायचं पुढे?
गाईज, फक्त फील करा, फक्त वार आवाज. गाईज इकडे आता लेणे आहे, कोरीव लेणे. वारा खूप आहे. नाही, कुत्रा आमच्या मागेच आहे गाईज. चल, तर ही लक्ष्मी कोठी गाईज. पण ए मध नाक जो बाई, बाहेरच थांबा, रिकाम उघड येते.
प्रतीक एक बरं
हा, माझंच तोंड दिसू दे.
जगावला उजेड कस काय बोला.
तर गाईज ही लक्ष्मी कोठी आहे. इथेच ठेवत होते का सोनू बी ना कोठे?
आणि ते अशी लक्ष्मी नाव याच्याकरताच ठेवलंय.
हा, ए बाहेर ये, चल. गाईज व्ह्यू पहा फक्त गाईज. पावसाळ्यात वापस येऊ रे आपण. जवळ आहे आपल्याला, किती किलोमीटर आहे. तर गाईज आता इकडे आम्ही चाललेलो आहे विंचूकडाकडे चाललो गाईज. विंचूकडा बाजू
इथे मदत काही थोड्याफार गोष्टी, महत्वाच्या गोष्टी.
आता चाललेलो आहे गाईज. ऊन खूप आहे गाईज आणि वारं पण खूप आहे, त्यामुळे मी बेल्ट लावला आता. तर गाईज आम्ही आलेलो आहे आता विंचूकडापाशी, म्हणजे विंचूकडा पुढे आहे, पण तिकडे नो एंट्री गाईज आणि तिकडे परवानगी नाहीये कोणाला जायची. तुम्हाला दाखवतो गाईज, इथूनच दुरूनच पहा विंचूकडा.
तो आहे का दादा विंचूकडा?
आणि ब- बंद काय आहे का? ते रॅलिंगचं काम चालू आहे ना.
तर गाईज इकडे विंचूकडा आहे आणि
तिथपर्यंत रेलिंग झालं का?
हा, तिथपर्यंत झालेलं आहे. सेफ्टी नाही आहे पुढं.
तिकडे ते रेलिंगचं काम चालू आहे म्हणून ते बंद आहे.
दुसरा रस्ता काय?
आपण जेव्हा पावसाळ्यात येऊ का तेव्हा वापस पाहू.
बंदच.
तर हा जो आहे हा विंचूकडा आहे. त्या कुठे ते त्या तिथपर्यंत, त्या फ्लॅग पर्यंत जायचं होतं गाईज, पण आता तिकडे रस्ता बंद आहे म्हणून नाही.
हे खाली सगळे फार्म हाऊसच आहेत काय?
तर गाईज आम्ही आता चाललेलो आहे पुढे आणि इथे आम्हाला
आता आमचा काय बघून झालं? विंचूकडा.
विंचूकडा बघून झालेला आहे गाईज आणि आता आम्ही चाललेलो आहे पुढे. ओके, हे जे आहे ना, हे गडांवर अस्वच्छता करणारे लोक आहे गाईज. ह्या ह्या लोकांपासून दूर राहा गाईज. हे जे हे त्र्यंबक तलाव आहे.
तर आपण सुरुवात केली होती तिथे.
दमानी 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 पडशील, दमानी दमानी. तर गाईज आम्ही आलेलो आहे आता सगळं लोहगड फिरून ते बसलेलो आहे. आता मॅम ते आम्हाला लंचला घेऊन जाणार आहे. लंच आणि मग लंच झाल्यानंतर घरी. नाही, जे येणार नाही लंच, जे लेट येईल त्याला लंच नाही आहे गाईज. आम्ही लवकर येऊन बसलेलो आहे. सगळ्यात कोणी सगळे फिरलेच नाही, आम्ही सगळे फिरलो आणि आता लंचला जाणार आहे गाईज. खरे बोल, बरोबर आहे की नाही?
घरी जाऊन घे.
बरोबर, एकदम बरोबर आहे. तर गाईज आमचं झालेलं आहे आता लोहगड फिरून. आता आम्ही खाली उतरायलो. पट्टा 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 पट्टा.
जसा चढलो तसंच उतरायला.
हा, जसा चढला ना तसाच उतरायचा आहे गाईज. तर गाईज आम्ही आता उतरतोय खाली हळूहळू. आता काही नाही, आता रोड आहे, पुढे थोडा ट्रेक करायचा आहे.
अजून तो गड चढायचा आहे.
हा नाही, तो तो नेक्स्ट नेक्स्ट
तो विसापूर
हा नेक्स्ट टाइम मध्ये विसापूरच येतो.
ए विसापूर नाही ना, आज थकलो नाही ना तो.
आज आज आता आता ऊन खूप आहे म्हणून आता टोपी घातली गाईज मी. आणि आता खाली उतरायचं आणि आता लंच करायचं आहे गाईज. कॉलेज शाही लंच कितीचा?
शाही लंच, शाही टू फिफ्टी आला.
टू फिफ्टी वाला अडीचशे रुपये घेतले गाईज लंच ते अडीचशे रुपये घेतलेले गाईज आमच्याकडनं.
मायनस वीस रुपये दिले का तू ना?
आह. दिले, मी देतच नसतो.
अडीचशे मध्ये माझी बंदी मारून द्या.
तर गाईज आम्ही आता अर्ध्याच्या वर उतरलेलो आहे खाली. आता एखादा ब्रेक घेतला, एक ब्रेक घेतला. आम्ही इथे बसलेलो आहे, सगळे सगळे पोरं इथे बसलेले आहे. मॅडम ते गाडीत गेल्या, आम्ही पायी पायी चाललो.
झेंडा आपल्या सोबतच राहणार.
झेंडा सध्या बांधून घेतलेला आहे आता. आम्हाला आमचं वजन झेपत नाही.
दिसतोय का पण मी?
मग तू तू दिसतोच.
तू जाणे आपली.
हा तर गाईज आम्ही आलेलो आहे आता लंच करायला. म्हणजे माझं मला तर काही भूक नव्हती जास्त. हे इथे लंच करायला सगळेजणी, त्यांचा रिव्ह्यू घ्या गाईज. निखिल
माझा माझा माझं झालं जेवण. दोनशे सत्तर रुपये घेतले, लाईनीत उभं केलं असं पार.
याचा जेवण
लाईन दाखव, लाईन दाखव.
लय नाही नाही अजून पण लाईन आहे गाईज.
लाईन नका, अजून पण लाईन आहे.
हा हा निखिल तुझा रिव्ह्यू,
जेवण अडीचशेच्या मानाने एकदम थर्ड क्लास.
तुझा रिव्ह्यू
नाही, सेम.
सेम. मग रिव्ह्यू काहीच नाही, बोलायचं इच्छा नाही का?
मंग्याला आवडले.
वर्ड्स ही नहीं है बोलने. सब सब समझ.
व्हॉट्सअप तुझा जाऊ दे आता, शब्दच नाहीये काय, ज्याच्यामुळे मी जेवलोच नाही गाईज. आता मी आता मस्तपैकी जाणार आहे. आता कुठे जायचं? <laughs> बोऱ्याला जायचं का?
तर घरी.
हा, आता गाडीत जाऊन झोपायचं बस. लंच आपण केलं नाही, आपण खाऊन आलो होतो घरूनच पोटभर, त्याच्यामुळे संपला विषय काय. तर गाईज, आता आमचे हातपाय दुखलेले, तर आम्ही आता डान्स नाही करणार आहे, आम्ही आता गाणे म्हणणार आहे गाईज, गाणे म्हणणार आहे. जातांचा प्रवास गाण्याचा, येतांचा प्रवास कशाचा? डान्सचा.
म्हणण्याचा.
तर आता गाणे म्हणणार आहे गाईज आम्ही.
हर किसी को नहीं मिलता या प्यार जिंदगी में, हर किसी को नहीं मिलता या प्यार जिंदगी में. अरे आओगे तुम कभी मेरी जान कह रही, गाएगा ये समा, गाएगी ये ज़मीं, बदलेगा ये जहां, गाएगा आसमां, आओगे तुम कभी. मैं जो तुमसे दूर हूँ, क्यों दूर मैं रहूं, तेरा गुरु रहूं. आ, तू फासला मिटा, तू ख्वाब सा मिला, क्यों ख्वाब तोड़ तू.
तर गाईज, आता सगळ्यांचं फेवरेट सॉन्ग वाजणार आहे, तुम्ही ते ऐका, फक्त ऐका आणि फील करा गाईज. जवळ जवळ जवळ. फिरता रहूं दर मिलता नहीं, तेरा निशा होके जुदा, कब मैं जिया तू है कहाँ, मैं कहाँ, तेरी यादों में खोया रहता हूँ, मुझको डसती है तन्हाइयाँ. मुझे बांधो बंधन में, लो मुझको ए मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया. मैं बांध के मैं कहीं का नारा, क्या कहूँ मैं दिलरुबा, बुरा ये जादू तेरी आंखों का, ये मेरा बिस्मिल हो गया. संभालो मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया. बादल बादल है थोड़े बादल, बादल है थोड़े बरसे बरसे भीगे जरा. तर गाईज, आम्ही आता आलेलो आहे आणि मी इथेच उतरणार आहे जवळ.
चला बाय गाईज.
तर गाईज, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, करा बाय बाय करा रे, बाय.
बाय.
चलो गाईज, बाय.